चंदगड तालुक्यातील पाटणे इथं शेततळ्यात अकरा जंगली रानडुक्कर पडल्याने खळबळ. वनविभाग आणि रेस्क्यू टीमच्या तत्परतेनं सर्व रानडुकरांचे जिवंत रेस्क्यू. पाण्यात उतरून धाडस करणाऱ्या तुषार गावडे यांचं कौतुक.
चंदगड तालुक्यातील पाटणे येथे महंतेश स्वामी यांच्या शेतातील शेततळ्यात तब्बल अकरा जंगली रानडुक्कर पडल्याची घटना घडली. ही बाब लक्षात येताच परिसरात एकच खळबळ उडाली. ग्रामस्थांनी तत्काळ ही माहिती वनविभागाला दिल्यानंतर बचाव कार्याला वेग आला. वनक्षेत्रात शीतल पाटील यांच्या आदेशानुसार वनपाल नेताजी धामणकर, वनरक्षक खंडू कोरे, वनरक्षक मदने, वनसेवक चंद्रकांत बांदेकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू टीम पार्ले यांच्या मदतीने शेततळ्यात अडकलेल्या सर्व अकरा जंगली रानडुकरांचे जिवंत रेस्क्यू करण्यात आले. या रेस्क्यू मोहिमेत रेस्क्यू टीममधील तुषार गावडे यांनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून रानडुकरांना बाहेर काढण्यात मोलाचे योगदान दिले. जीव धोक्यात घालून केलेल्या या धाडसी कृतीमुळे मोठी हानी टळली असून त्यांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. रेस्क्यू करण्यात आलेल्या सर्व रानडुकरांना सुरक्षितपणे त्यांच्या मूळ अधिवासात सोडण्यात आले. वनविभाग आणि स्वयंसेवी रेस्क्यू टीम यांच्या समन्वयातून यशस्वी ठरलेली ही कारवाई वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने अत्यंत कौतुकास्पद असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.